प्रगती केल्या. दिल्लीतला माणूस आज मालेवाड्यातला माणूस दिल्लीतल्या माणसाची फेस टू फेस बोलू शकतो, हे विज्ञानाची प्रगती आहे. संत गजानन महाराज संस्थानला आपण जर कधी गेला, आपल्या गावातले निष्ठावंत भक्त गजानन महाराजांचे रवी भाऊ नेहमी शेगावला येत असतात. संत गजानन महाराजांच्या शेगावला जर तुम्ही गेलात तर तिथे एक मशीन तयार झाली. लाखो लोक जरी जेवण करण्याकरता आले तरी अन्नपूर्णा माता कधी तिथं अप्रसन्न राहत नाही, प्रसन्नच राहते. अन्न कधी कमी पडत नाही. का? तिथे एक मशीन तयार झाली. त्या मशीनमध्ये गव्हाचं पीठ टाकलं, पाणी टाकलं की लगेच पटापट पटापट पोळ्या बाहेर पडतात, चपात्या बाहेर पडतात. अशी मशीन तयार झाली. किती प्रगती आहे विज्ञानाची महाराज, माणसाचं काम नाही. आता शेगाव संस्थान आणखी मशीन तयार करते Hemant maharaj. आणखी एक मशीन कोणती? आता गव्हाचं पीठ पाणी टाकायचं नाही, माणूस आला की सगळं मशीनवर टाकून द्यायचा, जेवण करूनच बाहेर पडला पाहिजे. काही सांगता येत नाही महाराज, काय कोण विज्ञान कशी प्रगती करेल याची काही गॅरंटी नाही आहे, काही शाश्वती नाही आहे. प्रचंड विज्ञानाची प्रगती झाली, पण माझ्या सद्गुरू जोग महाराजांनी जी प्रगती केली, जी क्रांती केली ना, ती काही वेगळीच आहे महाराज. काय क्रांती केली? अरे गावातला अनपढ आणि अशिक्षित मुलगा संस्थेत नेऊन टाका, चार वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर तो आदर्श कीर्तनकार म्हणून बाहेर पडतो. हे क्रांती वारकरी शिक्षण संस्थेत. जगाच्या पाठीवर अशी क्रांती कोणी करू शकलं नाही. आणि शंभर वर्षाची परंपरा फक्त त्यागावरती उभी आहे, त्यागावरती. हे उभी प्रसिद्धीवरती नाही, अजिबात नाही. त्यागावरती उभी असलेली परंपरा आहे. म्हणून आज काय चालू आहे जगाच्या पाठीवर विद्यार्थ्यांना फी नसणारी आणि शिक्षकांना पगार नसणारी एकमेव संस्था ते वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची एकमेव संस्था, दुसरी संस्था नाही जगाच्या पाठीवर. त्यागाच्या भूमिकेवरती उभी आहे म्हणून आज काय चालू आहे. त्यांच्या जीवनातला प्रसंग सांगून जातो. नगर जिल्ह्यामध्ये एकदा ते कीर्तनाकरता गेले. एका श्रीमंत माणसांनी त्यांच्या कीर्तनाचं नियोजन केलं होतं. महाराजांनी गळ्यामध्ये विणा घेतला आणि आसनावरती उभे राहिले. समोर गर्दीत नजर मारली तर लोकांच्या मधोमध एक मोठं सिंहासन तयार केलं होतं आणि त्या सिंहासनावरती तो माणूस जाऊन बसला ज्यांनी कीर्तनाचं नियोजन केलं होतं. तो प्रचंड श्रीमंत होता, याच्यामध्ये काही वाद नाही आहे. पण महाराजांना हे आवडलं नाही. महाराज बोलले, अरे कीर्तनाची ही परंपरा नाही आहे, कीर्तन ऐकायचं असेल तर खाली बसून ऐक. सिंहासनावरती बसून कीर्तनकाराच्या इतक्या मोठ्या उंच आसनावर बसून ही कीर्तनाची परंपरा ऐकण्याची नाही आहे, कृपया खाली उतरा. लोकांच्या गर्दीमधून त्याला खाली उतरवलं, त्याला प्रचंड राग आला आणि त्यांनी आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. प्रदर्शन काही लोकांना सवय असते, आपण किती श्रीमंत आहोत हे दाखवण्याची सवय असते. आणि श्रीमंती दाखवण्याचा विषय नाही, तो पचवण्याचा विषय असतो. श्रीमंती प्रदर्शन करू नका. आणि वाक्य नीट ऐका, श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं असेल तर मुलाचा लग्न सोहळा मोठा करून करू नका. श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं असेल तर मुलाचा वाढदिवस मोठा करून करू नका. श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं असेल तर या हनुमंतरायाच्या या प्रांगणामध्ये भेटा कार्यकर्त्यांना आणि त्यांना म्हणा, काय सप्ताह करता रे पोरं तुम्ही, किती पैसे लागतील तर माझ्याकडनं घेऊन जा, पण सप्ताह असाच करत जा. याला म्हणतात श्रीमंतीचं प्रदर्शन.
आहे ना तुमच्याकडे? मग इथे दाखवा आपलं प्रदर्शन. अरे इथे प्रदर्शन दाखवाल तर हनुमंतरायाची यादी तुमचं नाव नेहमी करता लिहून पडेल, नेहमी करता. मी कौतुक करतो असं नाही तुमचं आणि स्तुती करतो असं नाही आहे. तुमच्या गावाचं हे वैभव आहे. हा तर सप्ताह मोठा करताच तुम्ही, पण आमचे आदरणीय गुंडेराव पाटील देखील स्वतःच्या पैशाने खर्च करून सप्ताह मोठा करतात. श्रीमंतीचं प्रदर्शन करायचं आहे ना, असं करत जा. अरे महाराष्ट्रातला कोणता वक्ता असा आहे जो तुमच्या गावात येऊ शकत नाही? संप्रदायामधले संबंध तुमच्या गावातल्या लोकांचे आणि गुंडेराव पाटलांचे ढोक महाराजपासून तर सगळ्यांसोबत अतिशय घनिष्ठ संबंध आहे. तुम्ही फक्त एक शब्द काढा, तुमच्या एका शब्दाने आदरणीय ढोक महाराज देखील तुमच्या गावात येऊ शकतात. ही क्रांती आहे तुमच्या मालेवाड्याची, ही क्रांती आहे, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. अरे इतका ऐश्वर्य संपन्न सप्ताह असल्याच्या नंतर कोण येणार नाही महाराज? किती वैभव आहे मोठं, काय सुंदर वातावरण आहे, कोणी येऊ शकतं. त्या माणसाने श्रीमंतीचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला, घरातले अनेक पैसे काढले आणि सद्गुरू जोग महाराजच्या पडवून ठेवले. महाराज घ्या तुमची दक्षिणा घ्या. महाराज त्या पैशाकडे पाहत आहे, त्याच्या चेहऱ्यावरचा घमंड पाहिला, डोळ्यामधला अहंकार पाहिला आणि सांगितलं, अरे तू पैसे देतोय पण तू काही मनापासून देत नाही, दान करत नाही, तू प्रदर्शन करतोय, नको तुझे पैसे मला. त्या माणसाने वाक्य जरा विचित्र बोलला. तो माणूस म्हटला, महाराज तुमच्या इथून पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला इतके मोठे पैसे देणारा माणूस कधी पाहायला भेटणार नाही, आले तुमच्या समोर, पदरात पाडून घ्या, नाही म्हणू नका. सद्गुरू जोग महाराज त्याला त्याला तितक्याच प्रखर तरी उत्तर देत आहे. त्याला सांगताय, रे ऐक, माझ्या आयुष्यामध्ये मला इतके मोठे पैसे देणारा माणूस कदाचित पाहायला भेटणार नाही. गोष्ट खरी असेल पण तू माझं वाक्य लक्षात ठेव. इतके मोठे पैसे समोर आल्याच्या नंतर सुद्धा इतक्या मोठ्या पैशांना लात मारणारा कीर्तनकार तुला कधी पाहायला भेटणार नाही आयुष्यात. लक्षात ठेव. त्याला त्याग म्हणतात. वाढता पुण्य धर्म केला.